नमस्कार, मी शामराव mokashi आणि आरटीओ कार्यालयात बेकायदेशीर बनावट कर्मचाऱ्यांचा हा मोठा घोटाळा आहे. राज्यातले जर काही आपण अंदाज बांधला, आकडेवारी जुळवली तर सर्वसाधारणपणे 800 ते 900 हे कर्मचारी बेकायदेशीर आहेत. त्यांची कुठलीही शासनानं नियुक्ती केलेली नाही. आणि मग ही नियुक्त कुणी केलेली आहे की प्रत्येक कार्यालयात जो इन्स्पेक्टर येतो तो एक चांगला तिथं कर्मचारी ठेवतो. प्रत्येक सेक्शनला दोन दोन कर्मचारी ठेवलेले असतात. त्याने अधिकारी खाली सह्या मारायचे, धनी राहतात. म्हणजे बाकीचं सगळं काम तेच करतात. आणि मग ज्याचा आपण झी म्हणतो प्रकार, त्याला लाच म्हणतात, त्याला काही ठिकाणी घूस म्हणतात. हा प्रकार इथं चालतो, त्यानं ते गोळा करायचं. आता कितीतरी आरटीओ, आता जैसरी आरटीओ कार्यालयाचे लॉबिंग ID सुद्धा त्यांना दिलेले आहेत आणि बिंदास टेबलवरती बसून असतात. बिंदास टेबलवरती म्हणजे सर्वसाधारणपणे आरटीओ कार्यालयात तुम्ही गेला तर तुम्ही समजता हा साहेबच आहे. कसला साहेब हा? हा बेकायदेशीर माणूस बसवलेला असतो. तो सगळं लॉबिंग करतो, पैसे खातो, तो पैसे गोळा करून देतो. म्हणजे सर्वसाधारणपणे एका इन्स्पेक्टर दर्जाच्या अधिकाऱ्याचं जर दररोजचं कलेक्शन बघितलं तर 70,000च्या पुढं जातं. प्रत्येक डेस्कला 40-50पर्यंत सुद्धा ती लेवल जाते. म्हणजे कुठलंही काम हे पैसे दिले सही केली जात नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तर ही एक समांतर व्यवस्था आरटीओने निर्माण केलेली आहे. शासनाचे अधिकारी समांतर व्यवस्था निर्माण करण्यात नंबर 1चे पटाईत असतात, कारण त्यांना जिथं कुठलाही कायदा येऊन द्या, कुठला बी नियम होऊन द्या, कुठलं बी काम होऊन द्या, ते करायचं म्हणलं तर ते अधिकारी पहिल्यांदा विचार करतात की आपणाला ह्याच्यात पैसे कसे मिळतील. आता पेपरलेस सेवाच चालू झाल्यामुळं त्यांच्या एवढं पोटात दुखतंय, एवढं पोटात दुखतंय. या जनतेनं मात्र जागृत झालं पाहिजे. ऑनलाईननं सगळ्यांनी काम करायचं, म्हणजे त्या आरटीओचं तोंडच बघायचं नाही. आता त्या पासिंगचा जर एवढा मोठा लफडा असतोय बघा, त्या दहिसर आरटीओच्या समोर झोपड्यात सगळी पिटणी देतात आणि तिथं आता रिक्षाची आता जी <coughs> पासिंगची फी वाढलेली आहे ती 800 झालेली आहे. म्हणजे त्याचा 800 आणखीन ऑनलाईन करायचा तेवढा काय खर्च होईल. आणि आता जनतेनं त्या आरटीओच्या समोरच जाऊन ऑनलाईन करायची काय गरज नाही हो. तुम्ही सायबर कॅफेतनं सुद्धा तुम्हाला जमत नसलं तर ऑनलाईन करू शकता, तुमच्या मोबाईलवरनं करू शकता. हे सगळी कामं ऑनलाईन न करायची आहेत, मग त्या आरटीओच्या समोर जाण्याची काय गरज आहे तेव्हा? हे मी प्रत्येकानं लक्षात घ्या. प्रत्येकानं ऑनलाईननं काम करा. इथं एक समांतर व्यवस्था आरटीओने निर्माण केलेली आहे आणि आरटीओ विभाग लाचखान्यात नंबर 1 पटाईत आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.